नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याबाबत आम्ही ग्रामपंचायतीने ठरवलं होतं. त्या उपक्रमांतर्गत ज्या गावातील महिला बचत गट आहेत त्या बचत गटांना बचत गट तयार होतात, पैसे गोळा करतात, व्यवसायासाठी निधीही मिळतो, पण त्या निधीचा उपयोग खास करून बघितलं तर व्यवस्थितरित्या होताना दिसत नाही. तर तो निधी देत असला तर ग्रामपंचायतीने असं ठरवलं की ज्यांना खरंच मनापासून व्यवसाय करण्याची आवड आहे त्या बचत गटाने आमच्याकडे व्यवसायाची मागणी करावी आणि त्याला जी पण लागणारी मदत आहे ती ग्रामपंचायत करेल असं आम्ही ग्रामसभा घेऊन ठरवलं होतं. त्यापैकी 22 बचत गटापैकी 10 बचत गटांनी आमच्याकडे व्यवसाय करण्यासाठी मागणी केली होती. त्याच्यात सुरुवातीला 6 बचत गट हे उत्स्फूर्तने यांनी सहभाग घेतला. त्या 8 त्या बचत गटांचं आज साहित्य उपलब्ध झालेलं आहे. त्यासाठी खास आपल्यामार्फत वितरण करण्यात यावं त्यासाठी आज आमंत्रित करण्यात आलं.
आता माफी मागितली, आता मी तुमचं अभिनंदन करतो. तुम्हा सगळ्यांना, सगळ्या बचत गटांना एवढं सुंदर साहित्य, म्हणजे जे जे पाहिजे ते मेसचं साहित्य असेल, मेस किंवा कंपन्यामध्ये तुम्हाला चपात्या बनवायच्या, भाकरी बनवायच्या, त्याचं साहित्य. आणि वेगवेगळ्या गाड्यावरती आपण ते साहित्य बघतो ना, गाड्यावरती म्हणजे कुठं तुम्ही ते डोसा बनवायचं किंवा ते मोमोज वगैरे, त्या लिस्टमध्ये मी वाचत होतो. सरपंच साहेब ज्यावेळेस वाचत होते ना त्यावेळेस मी वाचत होतो काय काय दिले, असं कुठलं साहित्य त्याच्यामध्ये सुटलेलं नाही. तर त्या सगळ्या साहित्याचा तुम्ही 100% फायदा घ्या. नुसतं साहित्य घेतलं, कुठंतरी कोपऱ्यात पडलंय, त्याचा काही यूज नाही. पण त्या ग्रामपंचायतने एक चांगली गोष्ट केली की तुम्हाला त्याच्यामध्ये बांधून ठेवलंय त्यांनी की जर तुम्ही वर्षभरामध्ये त्याचा व्यवसाय केला नाही तर त्या साहित्याची परतफेड ते ग्रामपंचायत मार्फत करून घेणार. आणि त्यांना काय परतफेड करण्यासाठी ती अट टाकलेली नाही, तुम्ही तो व्यवसाय करावा. जसं मागाशी पण विषय झाला, आज सीओ मॅडम किंवा पीडी मॅडम त्या दोघीपैकी पण येणार होत्या, पण त्यांच्या मीटिंग वगैरे असल्यामुळं त्या येऊ शकल्या नाही. कारण एवढं साहित्य वगैरे दिल्याच्या नंतर मॅडमांना पण सांगितलं होतं, त्या पण येणार होत्या, त्या येऊ शकल्या नाही, नाहीतर आम्ही सगळेचे सगळे आजच्या ह्या कार्यक्रमाला येणार होतो. तर मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानमध्ये जो नाविन्यपूर्ण उपक्रम घेतला, आपले टोटल जे 8 मुद्दे आहेत, तर 8 मुद्द्यातले वरचे जे 7 आहेत ते रेग्युलर आपल्या कामकाजाचा भाग झाला की रोज आपण ते वसुली असेल किंवा जे काही जे आहेत 7 पहिले मुद्दे ते रेग्युलर रुटीन कामाचे. 8वा जो मुद्दा आहे तो नाविन्यपूर्ण उपक्रमाचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 100 मार्क आहेत. आता हे मार्कासाठी चालले असं बिलकुल नाही, तरी पण मी तुम्हाला सांगतो की 5 मार्काच्या याच्यामध्ये त्यांनी जो नाविन्यपूर्ण उपक्रम शोधलाय किंवा निवडलाय तर तो खूप स्तुत्य आणि खूप चांगला आहे, कारण याच्यातून व्यवसाय निर्मिती होणार आहे. बचत गटाच्या इतर योजना म्हणजे बाकी इतर ठिकाणाहून येईल ते, पण ग्रामपंचायतमधून पण सक्षमतेने जे काय केलेलं आहे ते खूप मोठी गोष्ट आहे.
बाकीच्या ग्रामपंचायतला उत्पन्नाचे सोर्सेस नसल्यामुळे कदाचित ते एवढं देऊ शकत नाही. तुम्ही नशीबवान आहात, ते नाही तुम्ही, कारण तुम्हाला त्याचा लाभ भेटणार आहे. एवढं सगळं साहित्य भेटल्यानंतर आपण जर
ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे महिला बचत गट आहेत, महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी बचत गटांना आम्ही मदत करण्याचं ठरवलं. त्याच्यासाठी आम्ही ग्रामपंचायत एकूण गावामध्ये माझ्या 22 महिला बचत गट आहेत. 22 महिला बचत गटाची ग्रामपंचायतमध्ये मीटिंग लावली. त्या मीटिंगच्या माध्यमातून बचत गट कोणकोणते उपक्रम करू शकतात त्यांची त्यांच्याकडनं मागणी केली. त्याप्रमाणे 10 महिला बचत गटाने आमच्याकडे व्यवसाय करण्याची मागणी केली, व्यवसाय साहित्य. त्याप्रमाणे आम्ही ते साहित्य त्यांना देण्याचं ठरवलं. त्याच्यामध्ये कापडी पिशवी बनवण्याचे साहित्य, कॅटरिंगचं साहित्य, मंडपचं साहित्य, इतरही साहित्य अशा प्रकारचे आम्ही त्यांना साहित्य दिले. महिलांना त्या साहित्याच्या माध्यमातून कायमस्वरूपी रोजगार उपलब्ध होईल. घरघंटीच्या माध्यमातून 1 मार्च 2026ला जे आमचे ग्रामस्थ घरपट्टी पाणीपट्टी पूर्णपणे भरतील त्यांना वर्षभर आम्ही धान्य फ्री देणार आहे, दररोज मोफत देणार आहे. त्याचबरोबर गावातील जे प्लास्टिक आहे, प्लास्टिक पिशव्या वापरल्या जातात, पर्यावरणाच्या दृष्टीने प्लास्टिक मुक्त करण्यासाठी आम्ही कापडी पिशवीची संकल्पना राबवलेली आहे. आम्ही त्यासाठी त्यांना मशीन आणि लागणारं कापड हे सर्व पुरवणार आहे. कापडी पिशव्या बनवल्यानंतर ग्रामपंचायत ते खरेदी करून जे काही गावातील दुकानं आहेत, टपरी आहेत, त्या सर्व ठिकाणी त्या कापडाच्या पिशव्या वापरण्यासाठी आम्ही कंपल्सरी करणार आहे. दुसरा आम्ही जो व्यवसाय केला आहे पोली भाजी केंद्राचा, त्या पोली भाजीच्या माध्यमातून ज्या आजूबाजूचे कारखाने आहेत त्या कारखान्यांना आम्ही ग्रामपंचायत विनंती करणार आहे की आपल्यासाठी ज्या काही चपात्या भाकरी लागतात त्या तुम्ही आमच्या बचत गटाकडून घ्या, ज्याच्याकरून त्यांना व्यवसाय चालू होईल. गावामध्ये छोटासा एखादा उपक्रम असल्यानंतर जे काही प्लास्टिकचे ताटं, प्लास्टिकचे ग्लास कार्यक्रमासाठी मागवले जातात. बचत गटाला आम्ही स्टीलची ताटं, स्टीलचे सर्व साहित्य पुरवलेलं आहे. आम्ही ग्रामस्थांना विनंती करणार आहे की छोटा उपक्रम असो या मोठा उपक्रम असो, त्या उपक्रमासाठी आपण प्लास्टिक न वापरता स्टीलची जर प्लेट, ग्लास, इतर सर्व भांडी वापरली तर निश्चित गावातील ते प्लास्टिक प्रदूषण कमी होण्यास मदत होईल. त्यातून दोन गोष्टी साध्य झाल्या. माझ्या महिलांना रोजगारही उपलब्ध झाला आहे आणि पर्यावरण दृष्टीने जे काय होणारे प्लास्टिक प्रदूषण ते सुद्धा कमी होणार आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही महिलांना सॅनिटरी नॅपकिन पुरवलेले आहेत, जे विस्पर या कंपनीचे नॅपकिन असून वर्षभर ते वापरले जातील. कारण का काही महिलांना अत्यावश्यक जे पॅड आहे चांगल्या कंपनीचे ते वापरू शकत नाही, ती समस्या होती. ती खंता महिलांनी बोलून दाखवली ग्रामपंचायतला. मग ग्रामपंचायतनी ती समस्या निराकरण करण्यासाठी विस्पर या कंपनीचे सॅनिटरी पॅड मागवले आणि जवळजवळ एक वर्षभर ते पुरतील अशा प्रकारे आम्ही गावातील सर्व महिलांना ते सॅनिटरी पॅड देण्याचं काम केलं आहे. ग्रामपंचायतचे माझे बचत गट निश्चित चांगल्या प्रकारे व्यवसाय करून बचत गट सक्षम होतील.
आता केंद्र सरकारने 15 ऑगस्ट 2023मध्ये लखपती दिदी ही संकल्पना स्थापन केलेली आहे. तर फर्स्ट क्वार्टरमध्ये मी 88 लखपती दिदीची माहिती भरलेली आहे. तर मला असं वाटतं की आपल्या सावरोली गावामध्ये सर्व महिला या सक्षम झाल्या पाहिजे. त्यांनी सगळ्यांनी काहीतरी रोजगार म्हणून काहीतरी व्यवसाय करायला पाहिजेत आणि पूर्ण जे बचत गट आहेत आणि अजून नव्याने काही बचत गट होणार आहेत, तर सगळ्यांनी सक्षम होऊन त्यांनी लखपती दिदी बनण्याचा प्रयत्न करा आणि मी एक त्यांना सहकार्य करा. आणि आपले ग्रुप ग्रामपंचायत सावरोली यांनी खूप महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत बचत गटांना व्यवसाय करण्यासाठी म्हणजे त्यांनी खूप मार्गदर्शन केलं आहे. आणि इथून पुढे ज्या महिलांना खरंच व्यवसाय करायचा आहे त्यांनी पुन्हा आपल्याला सरपंच साहेब किंवा भाऊसाहेब असतात त्यांना त्यांच्यापुढे तुम्ही मागणी करा. आणि मला असं वाटतं म्हणजे सरपंच साहेब पुन्हा मागणी केली तरी देतील एवढं बोलून.
मंगेश बांदल. मी स्वतःचा अनुभव सांगते. गेली 6 वर्ष माझं बचत गट आहे, पण मला स्वतःला कळत नव्हतं की बचत गटात नेमकं करायचं काय. महिन्याला एक असा वर्ष माझा बचत गट आहे, पण मला स्वतःला कळत नव्हतं नेमकं मी ह्या बचत गटासाठी करू काय. आम्ही एक मासिक असे 100 रुपये, 110 अशी रक्कम गोळा करतो. त्याच्या व्यतिरिक्त आमचं काहीच नव्हतं. पण सडनली आम्हाला अशी समजलं की एक सभा ग्रामपंचायतीमध्ये भरवण्यात आली आणि याच्या आधी मी आधी आली नव्हती, कधीच कोणत्याच सभेत आली नव्हती. फर्स्ट टाईम आली आणि आयडियाज दिल्या आम्हाला की तुम्ही कोणते व्यवसाय करू शकता, त्याच्यामध्ये आमचा सपोर्ट तुम्हाला 100% राहील. त्यामुळे आम्हाला अशा आयडियाज आल्या की आम्ही काय करू शकते. आम्ही असा एक व्यवसाय पोळी भाजी, सॉरी, पोळी भाकरी हा व्यवसाय निवडला. Thank you.